नमस्कार मित्रांनो, मी Sandip Hawle. तर आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की सिंचन विहिरीसाठी पाच लाख रुपयाचं अनुदान देण्यासाठी एक नवीन जी आर निर्गमित करण्यात आलेला आहे आणि या जी आरमध्ये काय काय माहिती दिलेली आहे. आणि यापूर्वी जर तुम्ही बघितलं तर सिंचन विहिरीसाठी चार लाख रुपयाचं अनुदान देण्यात येत होतं आणि चार लाखाऐवजी आता पाच लाख रुपयाचं अनुदान हे देण्यात येणार आहे. तर हे कधीपासून लागू होणार आहे याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये पुढे दिलेली आहे. त्यासाठी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करून टाका, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला भेटत राहतील. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया.
राज्यातील प्रत्येक कुटुंब लखपती करण्याच्या उद्देशाने महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत सिंचन विहिरीच्या अनुदानाची आर्थिक मर्यादा वाढवण्याबाबतचा हा जी आर आहे. दिनांक पाच ऑगस्ट दोन हजार चोवीसचा हा आत्ताचा जी आर आहे आणि प्रस्तावना या ठिकाणी आपण बघणार आहोत. राज्यातील प्रत्येक कुटुंब लखपती करण्याच्या उद्देशाने महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत सिंचन विहिरीची कामे गतीने पूर्ण करण्यासाठी एस ओ पी मानक ऑपरेटिंग प्रक्रिया संदर्भित दिनांक चार नोव्हेंबर दोन हजार बावीसच्या शासन निर्णयान्वये निर्गमित करण्यात आली आहे. तसेच अनुदानाच्या आर्थिक मर्यादेत रुपये चार लाख रुपये चार लाख इतकी वाढ करण्यात आली आहे. मागील तीन वर्षात सन दोन हजार एकवीस ते बावीस आणि ते जून दोन हजार चोवीसपर्यंत एकोणतीस हजार चारशे नव्वद इतक्या सिंचन विहिरीची कामे पूर्ण झालेली असून एक लाख पंचावन्न हजार एकशे चौसष्ट इतक्या सिंचन विहिरीची कामे प्रगतीपथावर आहेत. सद्यस्थितीत मजुरीमध्ये झालेली वाढ व बांधकाम विभागाची चालू दरसूची विचारात घेता अनुदानाच्या आर्थिक मर्यादेत वाढ करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. तर आता शासन निर्णय काय आहे तो आपण बघूया. मनरेगा अंतर्गत वैयक्तिक लाभ म्हणून सिंचन सुविधा या वर्गीकरणाअंतर्गत शेतकऱ्यांना सिंचन विहिरीचा लाभ देण्यात येतो. या सिंचन विहिरीसाठी सध्या चार लाख सध्या चार लक्ष इतकी अनुदान मर्यादा आहे. या कामाचे अंदाजपत्रके अकुशल कमीत कमी साठ टक्के आणि कुशल जास्तीत जास्त चाळीस टक्के याप्रमाणे तयार करण्यात येतात. एका सिंचन विहिरीसाठी जवळपास नऊशे अकुशल दिवस मनुष्य दिवस निर्मिती होते. आणि दुसरं बघूया, दिनांक एक चार दोन हजार चोवीसपासून केंद्र सर शासनाने मनरेगा अंतर्गत मजुरी दरामध्ये वाढ करून तो जवळपास तो दोनशे सत्त्याण्णव रुपये इतका अधिसूचित केलेला आहे. सदर मजुरीच्या दराच्या चाळीस टक्के इतका कुशल खर्च हा जवळपास एकशे अठ्ठ्याण्णव रुपये इतका अनुज्ञेय आहे. म्हणजेच प्रतिमनुष्य जवळपास महत्तम रुपये पाचशे अकुशल व कुशल म्हणून रक्कम अनुज्ञेय करता येऊ शकते. या बाबी लक्षात घेता नऊशे मनुष्य दिवसासाठी रुपये चार लक्ष पन्नास हजार इतका खर्च अपेक्षित असून याशिवाय विहीर कामामध्ये पाणी उपसणे व इतर अनुषंगिक बाबीसाठी जवळपास रुपये पन्नास हजार इतकी तरतूद ठेवण्यात येत आहे. बांधकाम विभागाच्या चालू दरसूचीनुसार व केंद्र शासनाच्या दिनांक एक चार दोन हजार चोवीसपासून मनरेगा अंतर्गत लागू झालेले मजुरी दर रुपये दोनशे सत्त्याण्णव रुपये प्रतिदिन विचारात घेऊन सिंचन विहिरीच्या कामा बांधकामाची सुधारित अंदाजित रक्कम रुपये चार लाख नव्याण्णव हजार चारशे तीन एवढी येत आहे. यानुसार सिंचन विहीर अनुदान रकमेची कमाल महत्तम मर्यादा रुपये पाच लक्ष करण्यास शासन मान्यता देत आहे.
आणि एप्रिल दोन हजार चोवीसपासून मजुरी दरात झालेली वाढ व बांधकाम विभागाच्या चालू दरसूचीतील वाढ विचारात घेऊन मनरेगा योजनेअंतर्गत ज्या विहिरीचे कामाचे हजेरीपत्रक या शासन निर्णयाच्या दिनांकाला निर्गमित झालेले नाहीत अशा सर्व विहिरीच्या कामाकरिता पाच लक्ष महत्तम इतकी अनुदानाची मर्यादा पूर्वलक्षी प्रभावाने दिनांक एक एप्रिल दोन हजार चोवीसपासून विहित करण्यात येत आहे. आणि चौथ्या या ठिकाणी तुम्ही बघू शकता, महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत सिंचन विहिरीची कामे करताना दिनांक चार नोव्हेंबर दोन हजार बावीसच्या शासन निर्णयान्वये निर्गमित केलेल्या मार्गदर्शक सूचना विचारात घेण्यात याव्यात. तसेच महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेचे केंद्र शासनाचे दोन हजार चोवीस पंचवीसचे मस्टर सर्क्युलरमधील मार्गदर्शक सूचनांचे काटेकोर पालन करावे. राज्यात विहीर खोदकामाची गती व गुणवत्ता वाढवण्यासाठी सूचना शासनास पाठवण्यात याव्यात. तर अशा प्रकारे या ठिकाणी हा पाच जुलैचा पाच ऑगस्ट दोन हजार चोवीसचा हा जी आर आहे, नवीन लेटेस्ट जी आर आहे. जी काही सिंचन विहिरीची विहिरीसाठी लिमिट देण्यात आली होती चार लाखाची, ती आता पाच लाखापर्यंत वाढवण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारचा हा जी आर होता. आणि अशाच प्रकारचे जे काही नवनवीन अपडेट, नवनवीन माहिती, नवनवीन जी आर मिळवण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून टाका, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला भेटत राहतील. तर भेटूया एका नवीन व्हिडिओसह, नवीन माहितीसह. तोपर्यंत जय महाराष्ट्र.